बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या एका गावातून 12 वर्षीय अल्पवयीन मुलगी अचानक बेपत्ता झाल्याने गावात एकच खळबळ उडाली होती. यात नातेवाईक आणि शेकडो नागरिकांनी बडनेरा पोलीस स्टेशन येथे जमाव करून आपला संतापही व्यक्त केला होता. पोलीस मुलीला शोधून काढण्यास वेळ लावित आहे, दिरंगाईने तपास करीत असल्याचा याआधी नातेवाईकांनी आरोप केला होता. यात नातेवाईकांनी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना निवेदन सादर करून मुलीचा शोध घेऊन पळवून नेणाऱ्याला ताब्यात घेण्याची विनंती केली होती. अखेर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी तात्काळ या प्रकरणात पोलिसांचे 3 वेगवेगळे पथक तयार करून वेगवेगळ्या दिशेने रवाना केलेत. इकडे बडनेरा पोलिसांनी पळवून नेणाऱ्या मुलीला आरोपी युवकाला सहकार्य करणाऱ्या मित्राला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली होती. अखेर एका आठवड्यानंतर पोलिसांना बेपत्ता झालेल्या अल्पवयीन मुलीचा तपास लागला. मुलगी नागपुरात असल्याची माहिती मिळताच एक पोलीस पथक सायंकाळी नागपूरच्या दिशेने रवाना झालेत. नागपूर शहरात मुलगी सुखरूप मिळाल्याची माहिती समोर येत आहे. आता शहर पोलिसांचे पथक मुलीला amravati आणून तिची विचारणा केल्यानंतर या घटनेची सत्यता समोर येऊ शकते.